नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर कामशेत शहर ज्याप्रमाणे समस्यांचं शहर आहे, तसंच तो अनेक गोष्टींसाठी नेहमीच कामशेत हे चर्चेत असतं. खरं तर कामशेतचा जो मुद्दा आहे तो म्हणजे हा जो ब्रिज आहे, त्या ब्रिज नेहमीच चर्चेत राहणारा, बहुचर्चित असा हा ब्रिज आहे अनेक कारणासाठी. कधी ट्रॅफिकसाठी तो मोठा चर्चेचा विषय ठरतो, तर कधी तो ब्रिज भ्रष्टाचाराच्या बाबतीतही अनेक वेळा चर्चेत राहिलेला आहे. खरं तर कल्याणचे ठेकेदार आहेत दिनेश देशमुख हे आहेत, ते रिटायर्ड क्लास 1 कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि खरं तर या ब्रिजचे ते पोट ठेकेदार होते. ह्या ब्रिजमध्ये अनेक वेळा बोललं जातं की भ्रष्टाचार झालेला आहे. हो, भ्रष्टाचार झालेला आहे. तो काय झालेला आहे, कसा झालेला आहे, त्याबद्दल इत्यंभूत माहिती कॉन्ट्रॅक्टर जे आता रिटायर्ड आहेत दिनेश देशमुख यांनी त्याचं पूर्णपणे पोलखोल केलेली आहे आणि आत्ता खरं तर त्याचा पूर्णपणे निकालही त्यांच्या हातात आलेला आहे. नक्की ते प्रकरण काय आहे ह्याच विषयी आपण त्यांना विचारणार आहोत आणि त्याच्याविषयी इत्यंभूत अशी माहिती घेणार आहोत. देशमुख साहेब, तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. खरं तर तुम्ही पोट ठेकेदार आहात आणि तुम्ही जवळजवळ 30,000 पानं तुम्ही या संदर्भात मिळवलेली आहे.
माहिती अधिकार.
माहिती अधिकाराच्या अंतर्गत तुम्ही माहिती मिळवलेली आहे आणि तुमची म्हणजे खरं तर तुम्ही जसं बोलता की तुमच्या प्रकरणामध्ये PhD झालेली आहे. काय सांगाल तुम्ही, कसं पाहता या प्रकरणाला?
विषय असा या पुलाचा, हे काम 1/12/2016 रोजी निर्माण कन्स्ट्रक्शनला देण्यात आलं. त्यांनी ते 13.5% बिलोनी ते काम घेतलं. एकूण काम ते 17 कोटी 88 लाखाचं होतं. तर मी त्याच्याकडे पोटठेका घेतला होता त्याच्याकडनं. तर मला ते पोटठेका घेताना माझ्या असं लक्षात आलं, कारण मी बेसिकली कॉन्ट्रॅक्टर असल्याने त्यावेळेला मी क्लास 1 कॉन्ट्रॅक्टर होतो, हा काहीतरी याच्यात गोंधळ करतोय. मग मी RTI टाकून जवळजवळ 375 RTI टाकले, आणखीन 30,000 काहीतरी पैसे भरले आणि 15,000 पानं मी प्राप्त केली. ते गेल्याच्या नंतर अपिलाला वगैरे गेल्याच्या नंतर मला अजून 5-10 हजार पानं मिळाली. 20-25 हजार पानं माझ्याकडे होती. त्याचा बारकाईने अभ्यास केला, चालू केला मी 7 वर्षापूर्वी, म्हणजे जवळजवळ 2000 एप्रिल 2018 पासून चालू केलं मी हा. पण त्यावेळेला फक्त 3 कोटीचंच काम झालेलं होतं त्यापूर्वीचं.
त्या ब्रिजचं?
आणि ते सगळे पुरावे आहेत आपल्याकडे. आणि त्याच्यानंतर तेवढंच काम झालं होतं, पण ह्या लोकांनी 14 कोटी 26 लाख रुपये त्यात उचलले. तर त्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना, मुख्य सचिवांना, त्या संबंधित MSR Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना कळवलं का असं असं आहे, असं असं याच्यात भ्रष्टाचार झाला आहे. त्याही कोणी दाद लागून दिली नाही. म्हणजे गंभीर त्यांनी मनावर घेतलंच नाही ते, किंवा ते यांना प्रोटेक्ट करत असतील का असेल त्याचं त्यांना माहिती. त्याच्यानंतर त्यावेळेचे सचिव होते, त्यांना मी एक अंडरटेकिंग दिलं, मी जे म्हणतोय त्याच्यात भ्रष्टाचार झालाय आणि जर का मी केलेले आरोप खोटे आढळल्यास माझ्यावर कायदेशीर कारवाई करा.
तुम्ही लिहून दिलं?
लिहून दिलं त्यांना, नोटरी करून दिलं. पण तरी सुद्धा त्याही माझ्या त्या प्रतिज्ञापत्राची, सत्यप्रतिज्ञापत्र मी सादर केलं, त्याची गांभीर्याने दखल घेतली नाही. हे असं ते 2-1 वर्ष निघून गेले, फॉलोअप घेता घेता हा असेच निघून गेले.
म्हणजे 18 नंतर 2 वर्ष निघून गेले.
त्याच्यानंतर काय झालं, मी इकडे यायचो, आपलं पुण्याला यायचो, तिथं RTI टाकायचो, त्याच्यानंतर परत ते 250 कमीत कमी फेऱ्या झाल्या असतील पुण्याला.
किती खेटा झाला तुमच्या?
आणि त्याच्यानंतर ते पैसे भरायला बांद्र्याला जायचो, परत ती माहिती घ्यायला इकडे यायचो. असं करत मग कधी कधी माहिती द्यायची नाही, मग ते अपील करा, असं करत मी हे सगळं केलं. नंतर मी विचार केला काय काय शासन काय आपल्याला न्याय दिला असं वाटत नाही, भ्रष्टाचार झालाय आणि कोणी त्याच्यात गंभीर नाही आहेत या प्रकरणात, कोणी गंभीर्याने घेत नाही किंवा त्यांना प्रोटेक्ट करून राहिले अधिकाऱ्यांना. मग मी 13/1/2020 साली लोक आयुक्तांकडे प्रकरण दाखल केलं, तक्रार केली.
20 मध्ये.
13/1/2020ला, 13/1/2020ला प्रकरण त्यांच्याकडे दाखल केल्याच्या नंतर ज्याच्या विरोधात प्रामुख्याने आरोप मी केले होते, प्रशांत आवटे म्हणून, त्यावेळेला ते अधीक्षक अभियंते होते आणि मुख्य अभियंत्याचा चार्जही त्यांच्याकडे होता.
20, ओके.
तर त्याही अहवाल सादर केला. कोणाला?
त्यांच्या विरोधात
लोक ज्यांच्या विरोधात मी तक्रार केली त्यांनी अहवाल सादर केला. आणि माझं असं म्हणणं होतं 11 कोटीच्या वर भ्रष्टाचार झालेला आहे, त्याही सादर केला 3 कोटी 63 लाखाचा भ्रष्टाचार झाला आहे आणि आम्ही चौथ्या देयकातनं ते पैसे वसूल केलेले आहेत म्हणून असं. तर लोक आयुक्तांनी मला तो अहवाल दिला, बघ असा असा अहवाल आलाय. मी त्यांना तेव्हाच म्हटलो हे नॅचरल जस्टिसमध्ये बसत नाही, ज्याच्या विरोधात मी तक्रार केली, ज्या प्रशांत आवटींच्या विरोधात, ते अहवाल कसं काय देऊ शकतात, हा अहवाल मला मान्य नाही. मग त्याही सचिवांना सांगितलं तक्रारदाराचं म्हणणं बरोबर आहे, तर तुम्ही विजिलन्सची नेमणूक करा. तर मग सचिवांचं म्हणणं त्यावेळेला असं पडलं का MSRDCमध्ये विजिलन्स नाही आहे. मग याही डायरेक्शन दिलं तुमच्या विजिलन्सकडनं करा. मग हे प्रकरण गेलं पुण्याच्या विजिलन्सकडे यांच्या आदेशान्वये, कोणाच्या? लोकायुक्तांच्या, उपलोकायुक्तांच्या, लोकायुक्तांच्या नाही सॉरी उपलोकायुक्तांच्या.
लोक आहे.
मग तिकडे गेल्याच्या नंतर त्याही अहवाल असा सादर केला का 10 कोटी 77 लाखाचा भ्रष्टाचार झाला आहे आणि 4 कोटी 87 लाखाचा जो COS मंजूर केला होता तो सुद्धा नियमबाह्य पद्धतीने केला आहे, हे सुद्धा ते मान्य केलं. परत ती सुनावणी झाली. मग ते लोकायुक्तांनी मला सांगितलं, लोकायुक्तांनी सांगितलं का असा असा अहवाल प्राप्त झालेला आहे. म्हटलं साहेब हे चुकीचं आहे, कारण 10 कोटी 77 लाख नाही, 11 कोटी 21 लाखच आहे. 11 कोटी 21 लाख नाही, भूमिकेवर मी ठाम होतो कारण मला माहीत होतं पूर्ण ते, कारण मी भरपूर अभ्यास केला याच्यामध्ये, 5-7 वर्ष गेली आयुष्याची.
तुम्ही तुमच्या अभ्यास बरोबर.
11,21,29,350 रुपये चा भ्रष्टाचार झालेला आहे. मग ते फेर चौकशीसाठी परत तो अहवाल पुण्याला पाठवला विजिलन्सला. दक्षता विजिलन्स म्हणजे दक्षता गुण नियंत्रण मंडळ पुणे. त्यावेळेला ज्या वेळेला पूर्वी जे अहवाल सादर केला होता त्यांची बदली झाली होती, ते होते मिस्टर चिखलीकर. त्याच्यानंतर आले कंकरेज म्हणून. मग कंकरेजने मला बोलवलं का असं असं तुम्ही कसं म्हणता, असं असं आम्हाला सांगा. मग मी सगळं सांगून दिलं. मग त्यांना ते पटलं का 11 कोटी. मग ते 18/6ला का काहीतरी असं तारीख या वर्षी अहवाल सादर केला लोकायुक्तांना. लोकायुक्तांना अहवाल सादर केल्याच्या नंतर लोकायुक्तांनी याच्यावरती जी अंतिम सुनावणी घेतली 11/8ला जे सुनावणी घेतली त्याच्यामध्ये मग ते असा निर्णय दिला का भ्रष्टाचार तर झालेला आहे, विजिलन्सने मान्य केलेला आहे, शासनाने पण मान्य केलेलं आहे, आणखीन MSRDCने मान्य केलेलं आहे. मग शासनाला ते आदेश दिले का तुम्ही गुन्हा दाखल करा दोषींवरती. आता ते दोषींवर गुन्हा कधी दाखल करतात शासन हे मी काय सांगू शकत नाही.
नाही, आपण त्याच्याकडे येतोय ऍक्च्युली. खरं तर माझा प्रश्न काय आहे की म्हणजे त्याचा पुढचा असा प्रश्न आहे की तुम्ही खरं तर खूप याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे, तुम्ही प्रत्येक प्रकरणाची बारकाईने तुम्ही सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, तुम्ही पोट ठेकेदार होता, तुम्हाला ही गोष्ट कधी लक्षात आली की हा भ्रष्टाचार इथं चाललेला आहे?
काय करायला लागलं, मी पोट ठेकेदारी करत असताना तो पैसे द्यायला मला पैसेच भेटले नाही असं बोलायचं, तर मला तो डाऊट आला हे काय करतो. आणि त्यांनी काय केलं, आता मी ऑनलाईन असं बोलणं योग्य नाही, त्याचे एक मित्र होते XYZ, मी नाव नाही घेत कोणाचं आणि मला काय याच्यात पॉलिटिक्स घुसवायचं नाही, त्याच्याने फार त्रास होतो. आणि ते मी जिथं कामं करत होतो तिकडे ठाणे, आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध तक्रार केली की यांची कुठं कुठं कामं चालू आहेत. तर मी 100% काम करणारा माणूस, तर SCने त्यांना कळून टाकलं का बाबा तो खरोखर तो प्रामाणिक माणूस आहे आणि सगळी कामं प्रामाणिक असं लिहिलं नाही, जे रिपोर्ट होता तो पाठवला, तो रिपोर्ट काय निगेटिव्ह नव्हता. मग यांनी हे उद्योग चालू केल्याने मी RTI टाकले आणि मग याचा सगळा भांडाफोड केला. सुरुवात त्यांनी केल्यामुळे असं केलं. आणि इथं सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन कामशेतमध्ये माझ्या विरोधात तक्रार करणे, म्हणजे ऑन पेपर कुठे घेतलं नाही, पण ते पोलिसांना हाताशी धरायचा, त्याचे काय लोकांशी इथल्या स्थानिक लोकांशी काय संबंध असेल त्याचं त्याला माहिती, मला सगळं माहिती आहे, पण मला कोणाबद्दल काय बोलायचं पण नाही या स्टेजला असं. त्याच्यानंतर त्यांनी मला पैशाचं आमिष दिलं, गुंड पाठवले माझ्याकडे. मी लोकायुक्तांना पण सांगितलं, साहेब माझं बरं वाईट होऊ शकतं कधी पण ह्या प्रकरणामध्ये. मग त्याही ठाणा कमिशनरला आदेश पण दिले का या प्रकरणात लक्ष घाला म्हणून. म्हणजे एवढी मजल त्याची गेली आणि 3 कोटीचं काम करतो आणि 14 कोटी करतो आणि शासनाला काही पडलेली नाहीये. तसं पाहिलं तर काय गरज आहे एक सामान्य माणसाला लोकायुक्तांकडे जायची? शासन का नाही करत? मी लिहून दिलंय ना, खोटं आढळलं तर माझ्यावर कारवाई करा, शासनाने करायला पाहिजे. आणि मी तुमच्या माध्यमातून लोकांना सांगतो, अजिबात या कोणी भ्रष्टाचार करायचा तर करून आयुष्य वाया घालू नका. 7-7 वर्ष आयुष्याची वाया जातात आणि बरं वाईट पण काही होऊ शकतं, कारण हे सगळे मोठे लोक आहेत. आता त्यावेळेला जो अधीक्षक अभियंता होता त्याची आता नाशिकच्या प्रादेशिक सार्वजनिक बांधकाम विभागाचा तो प्रादेशिक विभागाचा नाशिकचा तो मुख्य अभियंता आहे.
आता तो मुख्य अभियंता असताना तो इथं त्यांनी जे उद्योग केले त्यावेळेला त्याच्यावर त्याला चाप लावला असता, त्याच्यावर कारवाई केली असती तर त्यांनी ते नाशिकला जाऊन अजून भ्रष्टाचार नसता केला, तिथं जाऊन पण तो भ्रष्टाचार करतोय. मग हे सरळ दिसतं ना सरकारला, करत का नाही कारवाई? कशासाठी आम्ही एवढे पत्रव्यवहार करायचे? अहो 30,000 पानं जमा केली, एवढं कुठं नाही एकटा करत बसलो मी. तसं पाहिलं तर तुमच्या कामशेतच्या लोक, इथल्या लोकांनी ते उचलून धरायला पाहिजे होतं प्रकरण. पण ठीक आहे, त्या बिचाऱ्यांना कळत नसेल टेक्निकली हा प्रॉब्लेम असेल आणि माणसं मेली 2-3. तसं पाहिलं तर अधिकाऱ्यांवर पण कारवाई, सेफ्टी इंजिनियरची तरतूद होती. सेफ्टी इंजिनियर होता का इथे? नव्हता. सेफ्टी इंजिनियर असता तर त्यांनी ते सेफ्टी नॉर्मप्रमाणे सगळं केलं असतं. ते नाहक बळी गेली ना आणि कितीतरी लोक जखमी झाले. तो तुम्ही चौकशी करा ना, तुम्ही स्थानिक आहात, तुम्ही चौकशी करा.
की ह्या पुलाची जी लांबी होती, जसं 1020 मीटरची लांबी होती, काय त्या लांबीमध्ये काय गोंधळ झालाय किंवा तिथं काय भ्रष्टाचार झाला असं वाटतं?
खूप चांगला प्रश्न विचारला, तर मी स्पष्टीकरण देतो तुम्हाला. ऍक्च्युली हा 1020 मीटर लांबीचा पूल होता. ह्या लोकांनी काय केलं, त्याच्या कार्य त्याच्यामध्ये अधिकारी आणि सल्लागार हे सगळे इन्व्हॉल्ड होते. ह्या लोकांनी ऑन पेपर हे 500 नाही, प्रॅक्टिकली 510 मीटर केलं काम करायचं ठरवलं. 510चं ड्रॉइंग पास केलं. ऍक्च्युली करायचं होतं 1020 मीटर. 510 मीटरचं ड्रॉइंग पास करून पैसे मात्र ते 1020 मीटरचे घेतले. हे ऑन पेपर आहे, हे काय असं उगाच बोलण्यास असं काहीतरी बोलण्यासारखं, हे ऑन पेपर. ते सांगावं का हा माणूस खोटा बोलतोय? ते अधिकारी यावं ना समोर माझ्या आणि सांगावं. आणि मग ते 510 मीटरचं काम करून 1020 मीटरचे पैसे घेतले. 28/2/2018 पर्यंत त्यांनी त्यावेळेला 3 कोटी 5 लाखाचं काहीतरी काम झालं होतं, 3 कोटी 5 का 3.5 कोटीचं काम झालं असेल. आणि त्यांनी 14 कोटी 26 लाख त्यावेळेला उचललेले आहेत, ज्या वेळेला भराव नव्हता झाला, डांबरीकरण नव्हतं, डांबरीकरणाचे पैसे सकट तो उचलून मोकळा झाला. आणि मग त्याच्यानंतर त्याने एक प्रकरण असं चालू केलं की ओव्हरहेड लाईन आहे वगैरे. तर ओव्हरहेड लाईन आहे तर तू पैसे घेतल्याच्या नंतर मुद्दा रेस केला, अगोदर का नाही केला? मग नंतर मग ते त्याच्यामुळे थांबलं. बरं, समजा पुण्याच्या आपलं पनवेलच्या दिशेने किंवा लोणावळ्याच्या दिशेने ओव्हरहेड लाईन होती, बाकीकडे ओव्हरहेड लाईन होती का? मग ते काम का नाही त्यांनी पूर्ण केलं? म्हणजे हे सगळं सगळ्यांच्या अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. आणि विशेष असं, या कामाचा जो कार्यकारी अभियंता होता ते 31/3/2019ला रिटायर झाले. व्हेरी नेक्स्ट डे 1/4/2019ला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने त्यांना बाह्य यंत्रणेमार्फत कामावर ठेवलं आणि कुठे नेमणूक केली, तुमचं इथं मिसिंग लिंक चाललाय त्याच्यावरती ते कार्यकारी अभियंता म्हणून नेमणूक केली. तिथं ते ठीक आहे, ती कामं मोठी होती म्हणून त्यांनी 500-550 लाख कोटीची बिलं पण पास केली. विशेष असं, ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामध्ये व्हेरी नेक्स्ट डे जॉईन झाल्याच्या नंतर विजिलन्सला ज्या वेळेला मी ऑन पेपर हे सांगितलं तर विजिलन्स म्हणतो असं कुठे दिसत नाही. अहो ते बिलं पास केलेत ना 550 कोटीची, याची कसली मिसिंग लिंकची, आणि विजिलन्सवाले म्हणतात ऑन पेपर दिसत नाही. म्हणजे हिंमत काय, म्हणजे लोक ऐकताना सुद्धा ते असं त्यांची सुद्धा फसवणूक करतात.
आरई पॅनल जे लावलेले आहेत ते आरई पॅनल बद्दल, कारण की बऱ्याचशा ठिकाणी असं आरई पॅनल ते काही क्रॅक झालेलं आहे किंवा काही ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे पूर्ण ते पॅनल, ते एक प्रकरण काय, कारण की ते फार महत्वाचं आहे.
तुम्ही महाराष्ट्राचा विषय सोडा, तुम्ही अख्ख्या भारतात गाडी घेऊन तुम्ही पत्रकार म्हणून इकडे तिकडे फिरत असतात, कुठल्याही पुलावर तुम्ही जा, त्या आरी पॅनलच्या व्हीयूपीच्या वर, म्हणजे व्हीयूपी म्हणजे व्हेक्युलर अंडरपास, त्याच्यावरून जो चालू होतो तो शेवटपर्यंत जातो आरी पॅनल. तुम्ही हा पहिला पूल असेल अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्राचा नाही बोला, अख्ख्या भारतामध्ये अर्धे आरी पॅनल आणि अर्धे कॉन्क्रीटची वॉल, कारण यांना 510 मीटरच करायचं होता. मग नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण तो भ्रष्टाचार उघडकीस या देशमुखनी आणलाय तर आपण आता पूर्ण करावा, म्हणून ते पूर्ण करायचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा ग्रेडियंट सुद्धा नीट मेंटेन झालेला नाही. ग्रेडियंट एक तर 3% असायला पाहिजे किंवा 3.5% असला पाहिजे किंवा नॅशनल हायवेच्या नॉर्मप्रमाणे 2.5% असायला पाहिजे. पण तुम्ही ह्या पुलावरती जाऊन बघाल तर मध्येच एक ग्रेडियंट आहे आणि त्याच्यानंतर दुसरा ग्रेडियंट आहे. म्हणजे हे सगळं असं गोंधळच गोंधळीत आहे ह्या लोकांनी केलंय. विशेष म्हणजे 4 कोटी 87 लाखाचा सीओएस मंजूर केलाय. नॉर्म्स काय म्हणतंय, 10%च्या वर तुम्ही सीओएस मंजूर करू शकत नाही. पण विजिलन्सने पण ते मान्य केले, शासनाने मान्य केले, त्याच्यानंतर MSRDCने पण ते सगळं मान्य केलेलं आहे. आता कधी गुन्हा दाखल करतात आणि माझाही संयम आता तुटलेला आहे. मी काय आता माझं वय झालंय, एवढी धावपळ जास्त करू शकत नाही. आणि सगळ्यांना विनंती करतो तुमच्या माध्यमातून, भ्रष्टाचार चाललाय ना, उघड्या डोळ्याने बघत बसा, काही शासनाला पडलेली नाही, काही ऍक्शन घेतील असं मला वाटत नाही.
नाही, इथं खरं नाही, खरं तर ही चपराक आहे.
आता लोकायुक्तांनी जो आदेश दिला आहे तर त्यांना ते घेणं भाग आहे. पण अहो एक माणूस ते 7-7 वर्ष केस लढत बसेल का? अशी किती आता हे प्रकरण तुम्हाला सांगतो, हा पॅकेज 3 आहे मला वाटतं, 2 का 3 आहे, आता नाव पण विसरलो. याच्या पुढे खोपोलीचा पॅकेज आहे, त्याच्यामध्ये पण प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, पण ते कोणी करत बसायचं? याच्यामुळे आपण आपला वेळ वाया घालवत बसायचं का? शासनाला काय पडली नाही तर आपल्याला काय पडली, असं अशी म्हणायची वेळ आली हो. पण माझ्या आयुष्याची, मी थकलो, आयुष्याची 7 वर्ष वाया गेली.
थकले तुम्ही, थकले. नाही, खरं तर मगाचा तो प्रश्न होता ना, खरं तर ही समाजाला चपराक आहे. तुम्ही जे वाक्य वापरलंय की भ्रष्टाचाराच्या नादी तुम्ही लागू नका, भ्रष्टाचार जो करतो ते उघड्या डोळ्याने बघा, ही खरं तर चपराक आहे.
नाही, आयुष्य वाया जातं ना.
बरोबर. पण माझा प्रश्न हा आणखी एक असा आहे की हो हो हो
आणि शिवाय आपण एक मिनिट जरा थांबवतो, आपण जेव्हा RTI टाकून हे उघड करायला जातो तर ते RTI ज्या वेळेला आपण टाकतो तर तिथली जी माणसं असतात ते असे नाही बघत असा आला हा ब्लॅकमेलर कोणतरी म्हणून, अशी मानहानी सुद्धा मी सहन केली आहे सगळ्या प्रकरणात.
बर.
म्हणजे एवढा सगळा त्रास आपण सहन करून आता लोकायुक्त ऑर्डर पास केल्याच्या नंतर कोणाची वाट बघता, तो करून टाकायला पाहिजे ना ताबडतोब गुन्हा, कशासाठी करत नाही, हा माझा प्रश्न आहे.
बरोबर. मला एक विचारायचं आहे, हे सगळं प्रकरण तुम्ही सगळं हँडल करताय, जसं तुम्ही म्हणालात की आपण माहिती अधिकाराच्या अंतर्गत माहिती घेण्यासाठी गेलो तर त्यांना वाटायचं की तुम्ही ब्लॅकमेलर आहात की काय, मग अशा पद्धतीने तुम्हाला काही धमकीचे कॉल किंवा अशा पद्धतीने काय झालेलं आहे?
हा अहो ह्या प्रकरणात नंतर एक कार्यकारी अभियंता तिथं जागा रुजू झाला, त्याने मला एक दिवस फोन करून सांगितलं तुम्ही कशासाठी हे सगळे उद्योग करताय असं ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने. मी तिथे NC दाखल केले त्याच्या विरोधात.
कल्याण पोलीस स्टेशनला. असं म्हणजे हे सगळं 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 करून सुद्धा असे बरेचसे जण मला धमक्या दिल्या, काही गुंड लोक पण माझ्या घरी आले.
किती वेळा धमक्या आल्या तुम्हाला अशा काय?
मी लोकायुक्तांना पण ते सगळं सांगितलेलं आहे. आता मी कोणाची नावं घेऊन, कारण कसं होतं, माझा एकच एम होता, भ्रष्टाचार झालाय, भ्रष्टाचार करणाऱ्यांना सजा झाली पाहिजे, हा माझा उद्देश होता.
तर जसं तुम्ही म्हणालात मगाशी की आता हे जे प्रकरण जे आहे, मगाशी तुम्ही म्हणालात की जो 3 कोटी 3.5 कोटीपर्यंत तो भ्रष्टाचार त्यांनी दाखवला, त्यानंतर हळूहळू तो 10 कोटी 10.5 कोटीच्या आसपास आला. नंतर तुम्ही तुमच्या मतावर ठामच होतं की 11 कोटी
11,21,29,350.
350. हा, ह्याच्यावर तुम्ही
आणि शेवटी ते सिद्ध झालं, 4 रुपये वाढले, 11,21,29,354 रुपये झाले आणि 4 कोटी 87 लाखाचा तो सीओएसचा एक भ्रष्टाचार.
एवढे झाले.
सीओएस म्हणजे असतं वावात बदल, म्हणजे काम जे दिलेलं असतं त्याच्यात जो बदल होतो, मराठीमध्ये त्याला वावात बदल, वावात फ्लेक्झिबिलिटी नाही, वावात बदल, त्याला सीओएस म्हणतात, चेंज ऑफ स्कोप.
फ्लेक्झिबिलिटी असतो.
तर हे सर्रासपैकी वापरलं जातं. हे म्हणजे पैसे खायचे धंदे. आता सीओएस कशासाठी दिलाय? तुम्ही उद्या कधी पुण्याच्या दिशेने जाणार असाल तर तिथं वडगाव मावळ रस्त्यावरती जोड रस्त्याचं काम चालू आहे, ते पूर्ण झालंय का बघा.
हो हो
हो, सीओएस कशासाठी ते दिला? आणि सीओएस 10%च मंजूर करायचा असतो, म्हणजे 17 कोटी 88 लाखाचं काम असेल तर 10%, 1 कोटी 78 लाख 80 हजार. 4 कोटी 87 लाखाचा सीओएस का मंजूर केलाय? हे जे जास्ती पैसे दिले होते ते पैसे वसूल कसे करता यावे म्हणून चौथ्या बिलामध्ये त्याचा समावेश केला त्या 4 कोटी 87 लाखाचा.
हो.
आणि मग हे दाखवलं का 3 कोटी 65. म्हणजे हा अधीक्षक अभियंता आहे ना, हाच प्रामुख्याने हा आणि कार्यकारी अभियंता याला जबाबदार आहेत. सल्लागार तर आहेत. सल्लागाराचा विषय असा आहे, सल्लागाराला ब्लॅकलिस्ट केलं 5 वर्षासाठी आणि 3च महिन्याने त्याची ब्लॅकलिस्टची ऑर्डर, ज्याही ब्लॅकलिस्ट केलं मोपलवार आणि एबी गायकवाड, 3 महिन्यात त्याची ब्लॅकलिस्टची ऑर्डर रिवोक केली. हे असं कधी होतं बरं? त्याच्यामध्ये पण विजिलन्सने असं असं लिहिले क्लिअर, संयुक्तिक वाटत नाही म्हणून रिवोक केलेली ऑर्डर संयुक्तिक वाटत नाही, तोही अहवाल शासनात सादर झालेला आहे. असं हा, म्हणजे तसं पाहिलं तर नुसता दोषी तो नाहीये, ठेकेदार तर आहेच, कारण बेनिफिशियरी कोण आहे? ठेकेदार. पैसे कोणाकडे गेले? ठेकेदाराकडे. त्याच्यानंतर मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, ज्या ज्या लोकांनी सह्या केल्या ते सगळे दोषी आहेत त्याच्यामध्ये. मग तो कन्सल्टंट आहे, कन्सल्टंट जर का सहीच करत नाही,
किती किती साधारण लोक किती असतील?
ते कमीत कमी 8-9 माणसांवरती गुन्हा दाखलच व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
आणि आता का करत नाही हा वेगळा विषय.
आता हे तुम्ही जसं म्हणता, हा निकाल कधी लागेल तुमचा जो फायनल?
हा निकाल 22/8ला मान्य संजय भाटिया साहेब होते, संजय भाटिया साहेब होते, लोकायुक्त होते ते. त्याही माझं सगळं ऐकून घेतलं 5-6 वर. त्याही त्या ऑर्डरमध्ये पण असं क्लिअर म्हटलंय, शासनाने कारण देऊन, कारण नसताना ही ती कारण देऊन ते प्रकरण प्रलंबित ठेवलं. 5 वर्ष त्यांच्याकडे केस चालली हो. 13/1/2020चे प्रकरण आहे. आता समजा 22/8ला दिलं म्हणजे जवळ 5.5 वर्ष झाला निकाल द्यायला. त्याच्यानंतर आतून हे किती खेचतात ते आपल्याला माहिती नाहीये. बरं, विषय असं, त्यावेळेचे आत्ता म्हणजे आता 2 वर्षापूर्वी दादा भुसे साहेब हे होते, त्या विभाग याचे MSRDCचे मंत्री होते. काही सभागृहात मान्य केलंय ना भ्रष्टाचार झाला आणि काही असं म्हटलेलं आहे का हे न्यायप्रवेश लोकायुक्तांकडे न्यायप्रवेश असल्या कारणाने प्रकरण त्यांचा निर्णय आल्यावर आम्ही कारवाई करू. आता निर्णय आलाय, कारवाई करा ना. आता कारवाई करण्यासाठी कोणी थांबवलंय?
कारवाई. नाही, आता मला म्हणायचं तर मागच्याच महिन्यात हा निकाल आलेला आहे तुम्ही म्हणता त्या पद्धतीने.
हो,
मग अजून काही कालावधी किंवा तुम्हाला अशा पद्धतीची काही नोटीस आली की त्यामध्ये चौकशी करायची काही?
नाही, मला ऑर्डर आलेली आहे. जी ऑर्डर पास झाली ती मला ऑफिशियली आलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं नमूद केलं, फायनल रिझल्ट आलेला आहे, दोषींवर भ्रष्टाचार झाला हे सिद्ध झालेलं आहे.
हा, फायनल रिझल्ट आले.
दोषींवर काय विजिलन्सच्या रिपोर्टमध्ये भ्रष्टाचार झाला हे सिद्ध झालेलं आहे. विजिलन्सने मान्य केलं, MSRDCने मान्य केलं, शासनाने मान्य केलं, मिनिस्टरने मान्य केलं. आता अडचण कुठे आहे?
आता तुम्ही फक्त वेट करताय की त्यांच्या दोषींवर कारवाई
हा, बस मग ज्या दिवशी त्यांच्यावरती कारवाई झाली त्या दिवशी माझा विषय संपलेला आहे.
संपलं.
बाकी काय?
तर मंडळी, कामशेतचा ब्रिज किंवा कामशेतचा हा जो पूल आहे तो पूल खरं तर माझ्या चेहऱ्यावर जे हास्य तुम्हाला दिसतंय ना, हे हास्य म्हणजे एक आश्चर्याचा धक्का आहे माझ्यासाठी. 3 कोटीवरून 3.5 कोटीवरून 10.5, 10.5 कोटीवरून 11 कोटी, म्हणजे कोटीमध्ये भ्रष्टाचार आहेत हे सगळे. आणि ह्या व्यक्तीनं जवळजवळ 7 वर्ष त्यासाठी लढा दिलेला आहे. फायनल निकाल त्यांच्या हातात आलेला आहे. कौटुंबिक वाताहत होते, अनेक गोष्टी आहेत. त्यात त्यांचं वय जर बघितलं तर 64 वर्ष त्यांचं वय आहे. हा सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर खरं तर जे दोषी आहेत, ज्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्यावरती ज्या पद्धतीने चारही ठिकाणाहून त्यांच्यावरती भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचे त्यांना निकाली आलेला आहे, परंतु अद्याप त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. देशमुख साहेब जे आहेत त्यांचं म्हणणं हेच आहे की दोषींवरती कारवाई ही झालीच पाहिजे, कारण की हा पैसा शासनाचा आहे आणि शासनाकडे जाणारा पैसा हा तुमच्या आणि आमच्या खिशातला पैसा आहे. त्या पैशाचा योग्य विनिमय झाला पाहिजे, योग्य वापर झाला पाहिजे. प्रत्येकाला त्याकडे त्या पैशाचा कशा प्रकारे वापर होतो हे विचाराचा अधिकार आहे. पण त्यांच्या म्हणण्यामध्ये एक गोष्ट आली की भ्रष्टाचार होतोय ना तो उघड्या डोळ्यांनी बघा, पण त्याच्या वाटेला जाऊ नका. अशा पद्धतीची त्यांच्याकडून खरं तर ही सर्व समाजाला एक चपराक आहे, कारण भ्रष्टाचार हा फोफावत चाललेला आहे, भ्रष्टाचार कुठं थांबण्याचं नाव घेत नाहीये. आणि अशा प्रकारे त्यांच्या जो 7 वर्ष वाया गेले त्याच्यामुळे, आणि त्यांनी जे बऱ्याचशा ब्रिजची नावं घेतली की त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे भ्रष्टाचार होत असतील, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. परंतु चौकशी करणार कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता जो निकाल त्यांच्या हातात आलेला आहे त्या 8, 9 किंवा 7-8 लोक जी आहेत त्या दोषींवरती कारवाई शासन कधी करणार की पुन्हा एकदा अजून कोणतेतरी भ्रष्टाचार करण्यासाठी त्यांना पाठबळ देणार, हेच पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे, शिवानंद कांबळे, सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल, कामशेत.